चला, आज आपण एक भाषिक खेळ शिकणार आहोत. तो आहे चौदाखडीची गंमत. हा, तुम्ही इथं बघताय, आपण चौदाखडी लिहिली आहे. क ची चौदाखडी लिहिलेली आहे. क, का, की, की, कु, कू, के, क्या, कै, को, कॉ, कौ, कम. हा, तर ही चौदाखडी आपल्याला एका मजेशीर पद्धतीनं शिकायची आहे, बघायची आहे. मी प्रश्न विचारेन, त्याचं उत्तर तुम्ही द्यायचं. ओके. पाण्यात फुलणारे फूल कोणतं असतं? Very good. बरं, वडिलांच्या भाऊंना काय म्हणतो रे आपण? काका. काय म्हणतो? याने खोबरे किसतात. किसई. सहा पाय असणारे. खूप छान. कीटक म्हणतो आपण त्यांना. बाहेर गावी जाताना घराला लावतात.
कुलूप.
त्याला काय म्हणतो आपण? कुलूप. खलबत्त्यात शेंगदाण्याचा करतात तो. काय करतो आपण शेंगदाण्याचा? कूट. एका फळाचं नाव. केळ. बरं, उन्हाळ्यात डोक्यावर घालतात ती. कॅप. याचे लोणचे करतात. कैरी. अंगात घालतात तो. आपण यावर झोपतो. तिला म्हणतात
कॉट.
चांगले काम केल्यावर काय करतात?
कौतुक.
व्हेरी गुड, कौतुक करतात. आणि कशाने केस विंचरतो आपण?
कंगवा.
कंगव्याने केस विंचरतो. बघा, किती मजेशीर आहे की नाही? म्हणजे आपल्याला प्रत्येक अक्षरापासून एक एक शब्द लिहिता आला आणि एका छान पद्धतीनं आपण चौदाखडी शिकलो.